यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड I ten आणि मिळवा सुनिश्चित तीन ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर एकतीस हजार पर्यंतचे व ग्रँड I ten वर पंच्याण्णव हजार पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आज जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अति लागू.
Hyundai.
कोकणात पारंपरिक आणि पर्ससीननेट असा वाद सुरू असतानाच आता पर्ससीननेट मच्छीमारांचा मेळावा उद्या ओरोस येथील शरद कृषी भवन येथे होणार आहे. या मेळाव्यात पर्ससीननेट धारक शक्ती प्रदर्शन करणार आहेत. शासनाने आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी देखील यावेळी केली जाणार आहे. वर्षातून फक्त चार महिने पर्ससीननेट धारकांना मच्छीमारी करता येते, ती आठ महिने मिळावी, तसेच काही ठराविक मच्छीमारांना मिळालेली लायसन्स सर्वांनाच मिळावीत अशी मागणी देखील करण्यात येणार आहे. उद्याचा मेळावा भव्यदिव्य करून हा प्रश्न जिल्ह्याचा आहे हे दाखवलं जाणार आहे. या व्यवसायात हजारो मच्छीमारांची गुजराण होत असल्याने शासनाने आमचा प्रश्न लवकर सोडवावा अशी मागणी देखील करण्यात येणार आहे.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचे, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menu card dot O R G या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
हा मेळावा शरद कृषी भवन ओरोस या ठिकाणी होणार आहे. कारण सगळ्या मच्छीमारांची म्हणजे पर्शियन आणि मिनी पर्शियन मच्छीमारांची मागणी आहे की जिल्ह्याच्या ठिकाणी मेळावा होऊ दे. कारण आम्ही वेंगुर्ल्यात करतो, त्यांना वाटतं वेंगुर्ल्या तालुक्यापुरतेच मर्यादित मिनी पर्शियन धारक आहे, पण आता जिल्ह्यात झाल्यानंतर जिल्ह्याच्या ठिकाणी सगळे लोक यायला तयार आहेत. मालवणचे लोक आहेत त्याच्यात, त्याच्यानंतर आचऱ्याचे आहेत, देवगडचे आहेत, निवती, श्रीरामवाडी, खवणे, त्याच्यानंतर हे वेंगुर्ला, नवाबाग, त्याच्यानंतर शिरोडा या ठिकाणचे सगळे मेजॉरिटीने लोक येणार आहेत. कमीत कमी पाच ते सहा हजार लोकांची उपस्थिती तिथे दिसणार आहे तुम्हाला. आपल्या जिल्ह्यात जवळजवळ चारशे मिनी पर्शियन धारक आहेत आणि मोठे ट्रॉलर चाळीस ते पन्नास आहेत. एका ट्रॉलरवर किमान पंचवीस ते तीस लोक काम करायला लागतात व एका मिनी पर्शियनवर दहा ते पंधरा माणसं लागतात. ॲव्हरेजली बारा लोक मिनी पर्शियनवर काम करतात व मोठ्या ट्रॉलरवर बावीस ते तेवीस लोक काम करतात. एकूण संख्या जर पकडली तर चारशे आणि पन्नास, चारशे पन्नास इंटू ॲव्हरेजली सतरा या हिशोबाने लोक तिथे काम करतात. त्या व्यतिरिक्त बर्फ फॅक्टरीवाल्यांचा धंदा चालतो. ट्रान्सपोर्ट एक हजार जवळजवळ ट्रान्सपोर्टच्या गाड्या या व्यवसायावर अवलंबून आहे. एक हजार ट्रान्सपोर्टच्या गाड्या म्हटल्यानंतर त्याचे ड्रायव्हर आले, क्लीनर आले, त्याच्यानंतर बर्फ फॅक्टऱ्या चालतात. सिंधुदुर्गात दोन मोठ्या कंपन्या आहेत, एक ॲमिशन फिशरीज आणि आकाश फिशमिल. आकाश फिशमिलची कॅपॅसिटी आहे दिवसाला पाचशे टनची, त्याच्यानंतर ॲमिशनची दिवसाला शंभर टनची कॅपॅसिटी आहे. पण ते फ्रेश हे करतात आणि आम्ही पावडर आणि ऑइल हे करतो.
आकाश फिश मिल. तर या ठिकाणी लागणारा रॉ मटेरियल हा इथल्या लोकल विभागातून आला पाहिजे आणि लोकल विभागातून आला जर पाहिजे तर पर्शियनशिवाय पर्याय नाही. याचं प्रमुख कारण म्हणजे पर्शियनचा शंभर टक्के माल एक्सपोर्ट होऊ शकतो. त्याच्या तुलनेत जर पारंपरिकचा विचार केला तर त्याचा माल हा बी ग्रेड येतो, जाळाला लागून मासे येतात, त्यामुळे त्या फर्स्ट क्वालिटीमध्ये जात नाही आणि ते प्रमाण पण नसतं. जे प्रमाण फॅक्टरीना आवश्यक आहे ते पर्शीतून पर्शियन नेटमधूनच मिळू शकतं. त्यामुळे पर्शियन असणं आवश्यक आहे. आणि ह्या जर व्यवसायाचा विचार केला तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ह्या लोकात इन ह्या व्यवसायात इन्व्हॉल्व असलेली आणि ह्या व्यवसायासंबंधी इन्व्हॉल्व असलेली एकूण जवळजवळ दहा ते बारा हजार लोकांचा उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे पर्शियन आहे. आणि याला कोणीही नाकारू शकत नाही, कारण राजकारण्यांनी हे अजून अनुभवलेलं नाही की प्रत्यक्ष जागेवर जाऊन त्याचे सर्वे केलेला नाही. सोमवंशीचा जो अहवाल झाला तो पारंपरिक मच्छीमारांना इन्व्हॉल्व करून त्याच्याकडून माहिती घेऊन तो अहवाल बनविण्यात आला, त्यामुळे तो पूर्णतः चुकीचा आहे. हा जर या ठिकाणी दुसरा अहवाल जर प्रेस करायचा असेल तर इथल्या स्थानिक पारंपरिक मच्छीमार म्हणजे मिनी पर्शियन धारक आणि ट्रॉलर जे मोठे पर्शियन करतात त्यांना घेऊन त्यांच्या विचार विनिमय करून हा अहवाल तयार करणे गरजेचं आहे. आणि प्रामुख्याने हा जो धंदा आहे तो भविष्यात मोठा होणार आहे. हा व्यवसाय मत्स्यहानी होत नाही याचं प्रमुख कारण म्हणजे सरफेस जी फिशिंग आहे ती ह्या ट्रॉल पद्धतीच्या मासेमारीत सरफेस फिशिंग होत नाही, ती बॉटम फिशिंग होते. कारण छोटे छोटे मच्छी छोटे छोटे मासे आहेत ना ते तळाला असतात आणि मासा हा अंडी वर घालत नाही, तो तळालाच घालतो. त्यामुळे ट्रॉल फिशिंगमध्ये जी हानी होते बॉटमची, डिस्टर्ब होतो, त्याप्रमाणे पर्शियन मच्छीमारीत बॉटमची फिशिंग होत नाही, तर ती सरफेसची फिशिंग होते. आणि जो पर्शियनचा जो आवाका आहे तो मासे बघून त्याला मारले जातात, असे आंधळ्या ह्यानी तीर मारले जात नाही. आणि ट्रॉल फिशिंगमध्ये काय होतं, हजारो किलोमीटर पर्यंत जमिनीचा पृष्ठभाग खरवडून नेला जातो आणि ते जाळे त्यांचे पाट असतात ते चिखलातून जातात, त्यामुळे अंडी, छोटे छोटे मासे, छोटे मासे मोठ्या मध्ये माशांचं खाद्य असतं. नेमके छोटे मासेच जर मेले तर ते काय शिल्लक ठेवणार नाही समुद्रात. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यात हायस्पीड ट्रॉलर नाही आहे.
गोवा, कर्नाटक आणि केरलामध्ये जे पाचशे सहाशे एच पीची इंजिन लावून ट्रॉलर चालतात ते संपूर्ण तळ आणि संपूर्ण भारताची किनारपट्टी जी कन्याकुमारीपासून गुजरात बॉर्डरपर्यंत अविरत फिशिंग केली जाते. पंधरा वापासून ते शंभर वापर्यंत फिशिंग करतात. अशा पद्धतीची मासेमारी आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात होत नाही. आणि हे प्रमुख कारण आहे की हाय स्पीडचे ट्रॉलर आहेत ते पहिल्यांदा बंद झाले पाहिजे. लोकांचा गैरसमज आहे की पर्शियन पद्धतीच्या मासेमारीमुळे हा माशीचा ऱ्हास झाला आहे, तर हे पूर्णतः चुकीचं आहे. कारण मी एक बॉर्न अँड बॉटन फिशरमॅन आहे. मी इथे ग्रॅज्युएशन कंप्लीट केल्यापासून इथे मी धंदा करतोय. मला सगळी बंदरं माहिती आहेत, भारतातली सगळ्या बंदरात मी जाऊन आलेलो आहे, फिरून आलेलो आहे. त्या ठिकाणची ती ट्रॉल फिशिंग बघितली ना तर त्या ट्रॉल फिशिंगला इथे कोणीही थारा देणार नाही, कुठचेही मंत्री थारा थारा देणार नाही. जर डेको माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे, ते जे काय छोटे मच्छे मारतात, अंडी मारतात आणि काय जे किनाऱ्यालगत आणतात ते बघून ना माणसाला अक्षरशः म्हणजे चक्कर येऊन पडेल. आमची निवडणुकीचा आम्हाला इश्यू नाही आहे, आमच्या मागण्या आहेत ते पर्शियन मच्छीमारांच्या बाजूने आहे. महत्त्वाचं म्हणजे आम्हाला लायसन मिळालं पाहिजे मिनी पर्शियन. कारण काय, सरकारचे अधिकारी येतात, कधीही घावा घालतात, आम्हाला पकडतात बोटीवर, त्यामुळे भीती असते मच्छीमारांच्या ह्याच्यात आणि ते पळून येतात किनाऱ्याला, बोट आली रे, बोट आली रे, बोट आली रे करून. तर ती ही भीती नष्ट होण्यासाठी लायसन पाहिजे. कुठपर्यंत मासेमारी करायचं, कुठपर्यंत करायची नाही, एक बेसिक लेवल यांच्या शासनाच्या राज्यकर्त्यांनी आम्हाला दिली पाहिजे, मिनी पर्शियनसाठी पर्शियनसाठी दिली पाहिजे, जेणेकरून भांडणं होणार नाही पारंपरिकची. आणि आम्हाला पारंपरिकचा विरोध नाही, पण आमचं जे म्हणणं आहे ते लोकांपर्यंत आज तागायत पोचलं नाही, म्हणून हा मेळावा आहे. आम्हाला हे म्हणणं आमचं ठामपणे, आणि इथे किती लोक काम करतात आणि किती लोक लोकांना रोजगार मिळतो हे सर्वसामान्यांना कळण्यासाठी हा मोर्चा आहे, राजकीय मोर्चा मुळीच नाही. ॲक्च्युली काय आहे माहिती आहे, जगात सगळीकडे आधुनिक पद्धतीची साधनं आहे. मी एल ई डीबद्दल बोलू इच्छित नाही, पण पर्शियनबद्दल निश्चितपणे बोलू. पर्शियनवर इथल्या आपल्या भारतीय राजकारणाचा मच्छीमारीचा कणा आहे. याचं मेन कारण काय माहिती आहे, आमच्या इकडे जवळजवळ आपल्या महाराष्ट्र राज्यातच किमान चाळीस ते पंचेचाळीस एक्सपोर्टर आहे. त्यांना किमान किमान चाळीस ते पन्नास एक्सपोर्टर आहे, फ्रेश एक्सपोर्टर. त्याशिवाय पंचवीस ते तीस फिशमिल इंडस्ट्रीज आहे. ह्या लोकांना जी माशाची क्वांटिटी लागते ती पर्शियन मच्छीमारच पूर्ण करू शकतात. आज तागायत मा जो हिशोब ह्याचा आहे, गिलनेट धारकांचा आहे आणि त्यांचा कॅशचा जर हिशोब केला तर ह्या कंपनी चालूच शकत नाही. जर का पर्शियन बंद झालं तर या ठिकाणी टोटली टोटली एक्सपोर्ट बंद होणार.
आणि त्यामुळे प्रत्येक एक्सपोर्टरकडे जे जे रोजगाराच्या संधी आहेत त्या नष्ट होणार. याचा विचार शासनाने गांभीर्याने केला पाहिजे. याच्यातून सुवर्णमध्य काढण्यासाठी एक मर्यादा दिली पाहिजे आणि आमचे लोक त्यासाठी तयार पण आहेत. आम्हाला एक चार वावाच्या बाहेर मिनी पर्शियनवाला, कारण जाळ्याचा आवाका छोटा असतो मिनी पर्शियनचा, चार वावाच्या बाहेर आणि बारा वावापर्यंत आम्हाला क्रायटेरिया दिला पाहिजे. त्याचप्रमाणे मोठ्या पर्शियन नेटला बारा वावाच्या बाहेर दिला पाहिजे. परंतु या ठिकाणी पारंपरिक मच्छीमार पण जगला पाहिजे. अर्थात पारंपरिक मच्छीमारी करण्यासाठी आमच्या इकडचं कोणीही दजत नाही. वेंगुर्ल्या तालुक्यातले जवळजवळ ऐंशी टक्के लोक आहेत ते पर्शियन धारक झालेले आहेत आणि जे पारंपरिक करतात तेच पर्शियनवर पण मासेमारी करतात. त्यामुळे मी म्हणेन की पर्शियन जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के लोक पर्शियनवालेच आहेत, वीस टक्के लोक पारं वेंगुर्ल्या तालुक्यात, मालवणमध्ये बऱ्यापैकी पारंपरिक आहे हे ते, ते मान्य करतो आम्ही, पण त्या ठिकाणी आचरा, देवगड आता मोठ्या प्रमाणावर पर्शियन होऊ लागले. तर शासनाने या लोकांना अधिकृत लायसन दिलं तर मला वाटतं जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के सगळेच लोक करणार आहेत, कारण फिशिंग इंडस्ट्री टोटल कोलॅप्स झालेली आहे. पूर्वी म जवळजवळ पंच्याण्णव शहाण्णव ते दोन हजारपर्यंत मालवणमध्ये साडेतीनशे बोटी फिशिंगच्या कार्यरत होत्या. आता पन्नास बोटी नाही, मोजून हाताच्या बोटा पन्नास ते साठ बोटी आहे आणि त्यांची फिशिंग पण नाही, दरवर्षी लॉसमध्ये असतात बोटी.